पांझरापोळ गोशाळेत श्री संत ज्ञानेश्वर पांझरापोळ संस्थेचा गोपाष्टमी उत्सव साजरा. श्री संत ज्ञानेश्वर पांझरापोळ संस्था चिंचोली येथील यांच्या वतीने माऊली महोत्सव वर्ष आणि गोपाष्टमी उत्सवाचे औचित्य साधून गुरुवारी 30 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता नेरी नाका येथील पांझरापोळ गोशाळेत भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते विधिवत गोपूजन करण्यात आले. उत्सवाचा एक भाग म्हणून मान्यवरांच्या हस्ते गोशाळेतील गायींना सुमारे 60 किलो लापसीचा महाप्रसाद देण्यात आला. गोमातेप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. आयोजित या गोपाष्टमी उत्सवात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे हा पांझरापोळ संस्थेचा सलग सहावा गोपाष्टमी उत्सव होता. यावेळी उपस्थित मान्यवरांनी गोपाष्टमीचे महत्त्व विशद केले आणि गोसंवर्धनासाठी सर्वांनी पुढाकार घेण्याचे आवाहन केले आहे. या कार्यक्रमाला पांझरापोळ संस्था जळगावचे संचालक दिलीप गांधी, रोटरी क्लब मिडटाऊन जळगावचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर पाटील, द्वारकामाई फाउंडेशन जळगावचे संस्थापक अध्यक्ष किशोर सूर्यवंशी, संस्थापक हरिभक्तपरायण एकनाथ पाटील यांच्यासह जितेंद्र ढाके, मनोज पाटील, सुरेंद्र आसावा, राजेंद्र कुलकर्णी, अनिल अग्रवाल, संजय बारी, सुधीर चौधरी आदी मान्यवर आणि इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादा, काय सांगाल, आज इथे गोपाष्टमी उत्सव गोपूजन कार्यक्रम घेण्याचा काय संकल्पना होती?
गेल्या 6 वर्षापासून द्वारकाई फाउंडेशन, रोटरी मिडटाऊन, त्यानंतर आमची चिंचोलीची संत ज्ञानेश्वर तालुका यावल इथली जी संस्था आणि पांझरापोळ संस्था अशा जळगाव अशा संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी गेल्या 5-6 वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा आहे की भारतीय संस्कृतीमध्ये गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि संपूर्ण भारतभर गोपाष्टमी आपल्या महाराष्ट्रात फार कमी प्रमाणात, परंतु भारतामध्ये राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, हरियाणा असेल, इथं हा सण मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी साजरा केला जात असतो. आणि ही संकल्पना आमचे माझे गुरुवर्य एकनाथ भाऊसाहेब साठे यांनी मला त्या ठिकाणी या जळगाव जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये या संकल्पनेचा त्यांनी माझ्यासमोर मांडली आणि गेल्या 6 वर्षापासून हा सातत्याने आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. यामध्ये आमचे सगळे म्हणजे यामध्ये मला सांगायला एक आनंद होईल की आमच्या सर्व रोटरीच्या माध्यमातून आमचे बाकी दिलीपभाई गांधी असतील, आमचे प्रेसिडेंट यांनीसुद्धा दरवर्षी नेहमी किशोर पाटील सर यांचं नेहमी सहकार्य आम्हाला असतं आणि या माध्यमातून हा कार्यक्रम गोपाष्टमीचा आम्ही दरवर्षी राबवत असतो. यावर्षी गोमातेचा आणि याच्यामध्ये एक संकल्प असा आहे की गोपाष्टमीच्या निमित्ताने त्या ठिकाणी आज गो संरक्षण, गोरक्षणाचा सुद्धा दिवस हा संपूर्ण भारतात मनवला जातो आणि त्या माध्यमातून हा संकल्प आम्ही वाहिलेला आहे. अनेक वर्षापर्यंत आम्ही हा जोपर्यंत आम्हाला शक्य होईल तोपर्यंत आम्ही हा संकल्प निश्चित राबवू अशी या ठिकाणी मी आपणास या सर्वांनी या ठिकाणी सर्व गोसेवक अतिशय हिरिरीने सहभाग घेतात याचा सगळ्यात जास्त आनंद आणि ही संस्था आम्हाला नेहमी मदत करत असते याचा सगळ्यात जास्त आनंद आम्हाला होत आहे. धन्यवाद. माझं नाव किशोर सूर्यवंशी. द्वारकाई फाउंडेशन हे आईच्या नावाने मी गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी माझं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. गेल्या 6 वर्षापासून हा उपक्रम यापूर्वीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी गोवर्धन पूजेचा कार्यक्रम राबवलेला आहे. अनेक उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी राबवत असतो.
नमस्कार, मी दिलीप गांधी, पांझरापोळ संस्थेचा डायरेक्टर. आज खूप आनंदाची बाब आहे का गोवा अष्टमीच्या निमित्ताने आज खूप गोसेवक, रोटरी मिडटाऊनचे सभासद, आमचे अध्यक्ष किशोर पाटील, आमचे खूप सभासद आज गोसेवेसाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी सगळ्यांचं स्वागत करतो. गो अष्टमीच्या निमित्ताने आज गाईला आम्ही लापसी खाऊ घातली. जवळजवळ 60 किलो लापसी जवळजवळ 350 ते 400 गायींना आज खाऊ घातली. खूप आनंद वाटला जेव्हा गाय लापसी खात होती आणि त्यांचे जे धडपड चालू होती लापसी घेण्यासाठी, ते बघून मनाला खूप समाधान वाटलं. एका चांगल्या दिवशी, चांगल्या मुहूर्तावर आणि शुभ दिवसाच्या निमित्ताने ह्या म्हणजे लापसी वाटपचा जो कार्यक्रम झालेला आहे. आज आपण गोमातेला असं मानतो का त्या गोमातेच्या पोटात 84 लाख देवी देवता असतात आणि एक गाईला जर आपण एक घास जरी खाऊ घातला तर 84 लाख देवी देवतांना आपण खाऊ घालत आहोत, याचं पुण्य आपल्याला लाभत आहे. आज संपूर्ण भारतात हा सण साजरा केला जातो. त्या निमित्ताने आज पांझरापोळ संस्थेमध्येही खूप लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्यांनी गोसेवा करावी असं मी आवाहन करतो आणि गोसेवेसाठी, गो हत्या रोखण्यासाठी आणि गो वंश हे कायम भारतात टिकून राहावे यासाठी सगळ्यांनी अतिकटीने आणि जीवाप्रेमाने प्रयत्न करावे अशी मी सगळ्यांतर्फे सगळ्यांना अपेक्षा करतो, सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
आजचा जो समारंभ होत आहे, आमचे किशोर भाऊ अध्यक्ष आणि त्यांचे मित्र या जळगाव पांझरापोळ संस्थेचे संचालक गांधी साहेब यांच्यामुळे हा सोन्याचा दिवस उगवला आहे. आणि या दिवशी फिरत बन बन गव्वा चरात कहे तुकया बंधू लकरेले हात, भगवंतानं याच दिवशी शुभ दिवशी गाई चरण्याचं काम केलं. हा फार मोठा आजचा शुभ दिवस आहे आणि हा शुभ दिवस या गोशाळेच्या माध्यमातून हा आज सर्वांना मिळाला. आणि त्याच्यानंतर हे जो पांझरापोळ संस्था आहे, हे म्हणजे 33 कोटी देवतांना आज लापशीमुळे अन्न खाऊ घातलं गेलं आणि 33 कोटीचं देवतांचं दर्शन झालं. हे मी भाग्य समजतो. असाच कार्यक्रम पुढे गांधीजी साहेब यांनी सुरू ठेवावा अशी मी विनंती करतो.